Dünkiye de Llullahi Aleyんだ Aday'a üniversitesi champions tarafından players' team साधारण प्रकार आम्ही बावीस पाचला बावीस चार रोजी आम्ही निवेदन दिले होते की आम्हाला पाणी द्या पाण्याला पाणी टेल टू हेड पाण्याचं नियोजन असताना पाणी अचानक आमची वरची दारू चालू केली त्यानंतर आम्ही काय केलं संबंधित अधिकाऱ्याला कॉन्टॅक्ट केला आणि म्हटलं आमचं वा टेल टू हेड पाणी आणि तुम्ही वरची दार कशी काढली आमचं का पाणी काढत नाही ते नंतर त्याने आम्हाला अधिकार केले की उत्तरे दिली की आम्ही दोन दिवसात तुमचे पाणी काढून देतो तुम्हाला त्यानंतर दोन दिवसाने आम्ही त्यांना विचारणा केली असता ते म्हणले पाणी वर गेले आता आमच्या हातात पाण्याचं राहिलं नाही त्यानंतर आम्ही आत्मधन करायचं त्यांना पत्र दिलेले की आम्हाला त्याने असं उत्तर दिलं की आता आचारसंहिता चालू आहे त्यामुळे तुम्हाला आत्मधन करता येणार नाही काय नाही त्याने आम्हाला असं लिहून दिले की तुमचे एक शंभर दीडशे शेतकरी आमचं राहिलेत पाण्याचं त्यानंतर तुमचं पंचनामा करतो आम्ही एकतर पाणी देतो आणि पाणी नाही दिलं तर पंचनामा करतो असं आम्हाला त्याने तीन तारखेपर्यंत लेखी दिलं म्हणजे एक पाच ते तीन पाचच्या दरम्यान आम्ही तुम्हाला पाणी देतो असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही शांत राहिलो त्यानंतर आम्ही सात तारखेला त्यांना कॉन्टॅक्ट केला की के बाबा असं तुम्ही लिहून दिलं आम्हाला पाणी काय नाही त्यांनी परत आम्हाला लिहून दिले की तुमचं राहिलेल्या लोकांचं आम्ही पंचनामा करून नुकसान भरपाई देतो शेतकऱ्याची ते बी नाही त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करायला बसलो आज तिसरा दिवस आहे साहेब एकही पाटबंधारे विभागाचा अधिकारी आमच्याकडे साधा फोन देखील केला नाही येऊन हा जो आमचे व्यथा जाणून घ्यायचा राहिला विषय साधा फोन देखील केला नाही आमचा पूर्ण भागात द्राक्ष बाग डाळिंबबाग ह्याच्यावर अवलंबून होता आमच्या शेतकऱ्याला द्राक्ष काढायची वेळ आली त्या तरी आमची अजून दखल घेत नाहीत कोणती या ठिकाणी नाही हे कालचा प्रश्न झाला हा कॅनेल फुटल्याचा प्रश्न त्यांनी आम्हाला अगोदर सांगितला होता कॅनेल फुटण्याची शक्यता आहे म्हणून लिहून देतानाच म्हणजे बावीस तेवीस चोवीस तारखेला चोवीस तारखेला आम्हाला त्यावेळेस त्यांनी लिहून दिलं की तुम्हाला आम्ही पाणी द्यायला तयार आहे म्हणून परंतु म्हणले कॅनेल फुटण्याची शक्यता आहे म्हणजे साहेब यांना कॅनेल फुटणं हे अगोदर माहिती होतं ह्या अधिकाऱ्यांना की पुढच्या आठ दिवसानं किंवा पंधरा दिवसानं कॅनल फुटणार आहे या अधिकाऱ्याला करला अगोदर माहीत होतं ही मॅनेज झालेली गोष्ट आहे आणि विशेष म्हणजे त्याने मॅनेज करून अर्ज नसणारी भरणी बरीच भरली ती मला आमचा त्या शेतकऱ्यावर आरोप नाही परंतु जे नियमात न वागणारावर अन्याय झालेला आहे साहेब यांचा आरोप आहे बरोबर आहे की त्याने पैसे देऊन ज्याने पैसे घेतले त्याने सरळ सरळ याच्यात त्याने व्यवहार केलाय साहेब भ्रष्टाचारच करून हिने हे केलेला आहे ना पाणी विकलं गेलंय एका एका रात्रीसाठी पन्नास पन्नास हजार रुपये घेतले साहेब त्यांनी पन्नास पन्नास हजार रुपये केली

नाही आम्हाला इलेक्शनच काय माहिती नाही आम्ही पाण्यासाठी करतोय कशासाठी यांनी असं केलं त्यांना विचारावं लागणार आहे आम्ही कसं सांगणार ते कशासाठी झाले सगळ्यांना भेटलोय निवेदन आमदार साहेबांच्या कानावर घातलेली गोष्ट प्रशांत मालकाच्या कानावर घातलेले सगळ्याच्या कानावर घातलेले पण आम्ही केवळ कशासाठी आमचा असा आग्रह करायला लागले हे आम्हालाच नाही म्हणजे कोण करते निश्चित आमचा असावी नाही बरोबर आहे साहेब हिने रात्र रात्र लाख लाख रुपये जर आमच्या देखत जर हिने पैसे घेतलेले असले तर मग हे नेक ह्यांची चौकशीच व्हायला पाहिजे खरं साहेब व्हायला पाहिजे हो हो आमची पूर्ण मा मागणी आहे आता ही जर नाही झालं तर आम्ही मुंबईला आंदोलन करणार आहे मी इथून जर नाही आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही मुंबईला आंदोलन करणार आहे साहेब त्यांनी तर एक त्याने येऊन हे जे ते म्हणतात ना त्याने आम्हाला मग येऊन दाखवू दे सांगू दे की आमचं तर काय आम्हाला फक्त पाणीच पाहिजे ना उशीर होतोय पाण्याला त्यामुळे पिकाचं नुकसान होतं अशी एक बागा काढायला लागलो साहेब आम्ही आता द्राक्षीच्या बागा अक्षरशः तोडायला येते तुम्ही आता जर आपण तुम्हाला गेलं तर इथं डोहणे म्हणून शेतकरी बघा हिता आहे दीड एकर बाग त्याची काढायला लागला ही जर पाणी आठ दिवस अगोदर दिलं असतं तर बाग काढायची वेळ आली नसती शेतकऱ्याला अर्जी जेवढी भरणी आहे ती तेवढी भरणी त्यांनी काढून घेतली अर्जवाल्याच्या दाराला पाणी दिलं नाही एक आणि हा युजूपेटे यांनी काय सांगितलं की मंत्रालयात ना फोन आला कलेक्टर साहेबाला कलेक्टर साहेबाने सांगितलं की गवळी साहेबाचं भरणं सा काढून घ्या ती प्रत्यक्ष मी जागेला धरला त्याला ती गाडी घेऊन गेलं युजूपीटी साहेब गेले निघून गवळी साहेब म्हणले आमची बागडा लागली कलेक्टर साहेबांनी सांगितले आदेश आला आहे आणि ह्या साहेबांनी पाणी नाही सगळे जे दारं बंद करून पाणी घेऊन चालली होती तिथं द जागेला धरलं गेला मग पुन्हा त्यांनी काय केलं पाणी जाऊ देणार नाही ते म्हणून पुन्हा पाणी वरणं एकदम वाढवून आणलं आणि ते कलेक्टर साहेबांनी सांगितलं म्हणून ती गवळी साहेबांनी वरणं तेवढी चार एकर काढलं बाकीची तशीच भरणी आता बागा सगळ्या उपसून काढायला चालू गेले मग हा एज्युकेटर इंजिनिअरच्या दोषी हाय कसं आहे हे आता तुम्हाला बी कळवलं आणि जनतेला परिस्थिती बेकार झाली आहे आता सध्या बाग तोडून टाकायला चालला नाही तर माझा प्रपंच झाला पोरं तुम्हाला सांगतो ह्या बागा माझं जीवन त्याच्यावर या बागावरच बाग तुडली होतो म्हणतो जागाही पंचायत नाही आम्हाला रोज लोकच काय आम्हाला आहे मग लागतं आहे अशी परिस्थिती झाली तुम्हाला सांगतो आता पंधरा दिवस झाला तर मला मग एक महिना झाला यांच्या मागे फिरतोय पाण्यासाठी वन वनवण करतोय कोणाचं कोणी धार्मिक कोण हे घेण्याचे आमचा आता सध्या बाग तोडायला चालू आहे तुम्ही समोर चालत बघायला तोडून सगळं जर पाणी पेल पाणी असं परिस्थिती आहे आमची एकवीस तारखेपासून पाणी चालू करतो म्हणजे अहो पाणी ते आम्हाला देतो ते तारका दिली ते पण आम्हाला दिलं आम्ही पळतोय सर हिथं जा आम्हाला तिथं जातोय तिथं जा आम्हाला तिथं जातोय कोणी सुद्धा आमची दखल घेतली नाही बाहेर आता अजिबात दखल घेत नाही आमचा उत्पर पण जे उद्वस्त झाला पाहिजे कॅनॉल फुटण्याचा प्रकार पाच तारखेला घडला तरी सात तारखेपर्यंत पाणी चालू होतं तरी त्यांनी लक्ष दिलंच नाही आमच्याकडे आजी लक्ष दिलं नाही त्यांनी आमच्या पोचले सुद्धा नाही ते आहो बिनपाणीचा माणूस इथं बसलाय बघाय सुद्धा कोण आलाय आमच्या पाषा समाधानदा आमदार सुद्धा आला मुंबईलाच मग सांगितले जावं त्यांनी सुद्धा त्यांचं रात्री तेवढं भाव तर इथं भेटून तेवढे गेलेत बघा